नमस्कार मित्रांनो, आजच्या भागामध्ये आता इकडं जे आबा आणि इंद्र असतात ते बोलत असतात. तेवढ्या तिथे आता मालती येते आणि म्हणते की थांबा, बास झालं तुमचं, आता तिचं कौतुक जर करून झालं असलं ना तर बास झालं आणि काही गरज नाही तिची एवढी कौतुक करायची. आणि काय हो आबा, तुम्हाला पण एवढंच तिचं हे आलं आहे का? काय तिचं कौतुक करत बसलाय? एक दिवस ती राणी काय करेल ना मग कळेल तुम्हाला, असं ती म्हणते आणि आता ती तिथून निघून जाते. तर आता इंद्र ते पण रूममध्ये येतात सगळेजण आणि आता सगळेजण म्हणतात की जेवण कधी करायचे? तर सगळेजण जेवायला येतात आणि सगळेजण तिथे किचनमध्ये जेवायला बसलेले असतात डायनिंग टेबलवरती. तर आता सगळेजण जेवायला बसतात, घास घालायला लागतात. तेवढ्यात आबा म्हणतात की सगळं खरं आहे पण नैवेद्य ठेवला का देवाला? तर राणी म्हणते की हो ठेवला आहे ना. तर आता मालती पण तेवढ्यात तिथे येते आणि आता लगेच मालती म्हणते की हे बघ राणी, देवाला नैवेद्य कोण ठेवला आहे? देवाला नैवेद्य ठेवायचा मग कोणी ठेवला की नाही? तर आता लगेच उर्मिला म्हणते ठेवला ना राणीनी. अहो तुम्हाला माहीत नाही का राणीने नैवेद्य ठेवला आहे? अहो ती राणी नैवेद्य ठेवून बसले आहे, तिला तिला नैवेद्य किती वेळचा ठेवला आहे? अहो तो मान तुमचा राहतो मालती आई, आणि तिनेच नैवेद्य ठेवले बघा. तर आता लगेच मालती म्हणते की तुला कोणी सांगितलं होतं की सगळं करायला? तुला कोणी नैवेद्य ठेवायला सांगितलं होता? तू का नैवेद्य ठेवला? तर राणी म्हणते की हे बघा मी तुम्हाला विचारणारच होते मालती आई. तर मालती म्हणते कधी विचारणार होती मला तू? आ स्वतः नैवेद्य वगैरे ठेवून बसली मग मला म्हणते विचारणार होते. कधी विचारणार होती तुम्हाला? देवापुढे नैवेद्य गेलं, सगळं गेलं आणि मग मला म्हणते विचार नैवेद्य ठेवणारच होते असं म्हणते. तर आता लगेच असं म्हणल्यावरती आता मालती राणी म्हणते इंद्र येतो तेवढा तिथे आणि लगेच आता इंद्र म्हणतो की मालती आई मी ने सांगितलं होतं राणीला नैवेद्य ठेवायला. अगं ती रूममध्ये आली होती माझ्याकडे विचारायला, मी फोनवर बोलत होतो. तर ती म्हणते की इंद्र सर जेवायचं का, चला ना. तर इंद्र म्हणतो की हो यायचंच राणी, चल ना खाली. तर लगेच आता इंद्राला कॉल येतो आणि इंद्र कॉलवर बोलत असतो. तर आता इंद्र म्हणतो की राणी मला खूप महत्त्वाचा कॉल आला आहे, मी बोलू का? तर आता लगेच असं म्हणल्यावरती लगेच आता मालती म्हणते की राणी म्हणते की हो बोला नाही इंद्रजीत सर, माझं पण खूप महत्त्वाचं काम राहिलं आहे. अहो देवाला नैवेद्य ठेवायचं राहिलं आहे. तर आता लगेच देवाला नैवेद्य ठेवायला राहायचं म्हटल्यावर नैवेद्य नाही ठेवला का अजून देवाला? तर आता लगेच ते म्हणते की जा नैवेद्याला देवाला नैवेद्य ठेव. तर आता लगेच राणी म्हणते की कशी जाऊ मी? अहो मला आधी मालती आईला विचारावं लागेल. तर इंद्र म्हणतो मालती आईला कशाला विचारते, मी आहे ना, जा ठेवतो देवापुढे नैवेद्य असं म्हणते आणि त्यांना नैवेद्य ठेवायला पाठवून देते तिला. तर आता जी राणी आहे ती नैवेद्य ठेवायला निघून जाते, ती देवापुढे नैवेद्य वगैरे ठेवते. हे सगळं इंग्रजीत राणी त्या मालतीला सांगतो. मालती म्हणते की इंद्र तू असं वागशील मला नव्हतं वाटलं, कारण तुला माहिती का तो मान माझा आहे. तर उर्मिला लगेच म्हणते की हो ना, मालती आईचा तो मान आहे. अहो तुम्हाला माहिती का मी अजून ह्या घरची मोठी सून असून मी कधीच असं हे केलं नाही की मा मी असं कधीच नैवेद्य ठेवलं नाही, माहिती का तुम्हाला? मी अजूनपर्यंत कधीच नैवेद्य नाही ठेवला देवासमोर. मालती आईचा मान आहे, मालती आईच ठेवत असतात असं उर्मिला पण म्हणते. तर आता मालती म्हणते की जा, तुम्हाला जे करायचे ते करा. आणि आता मालती तिथून जायला लागते. तर तेवढ्यात इंद्र मालतीचा हात पकडतो आणि मालतीला म्हणतो की थांब, अगं मालती आई तू असं काय करतेस गं, तुला काही कळतं का नाही? अगं तुला माहिती का मीच राणीला सांगितलं होतं ना, जाऊ दे ना, कुणी ठेवला तर देवाला गेलाय ना तो नैवेद्य, मी म्हणतो म्हणून चल जेवायला चल, जेवणावर असा राग नाही काढू कुणी. आणि मालती पाठीमागे येते आणि जेवायला बसते. तर आबा म्हणतात की बघा आली ना मालती, तू चल माझ्या हाताने तुला मी भरवतो, अगं माझी बायको आहेस तू, अगं माझी लक्ष्मी आहेस, चल बस इथे. आणि तो आबा त्या रा मालतीला जीव घालत असतो. तर आता इकडे चिकू म्हणते की आई मी पण तुला जीव घातलं असतं बरं का, पण काय करणार, माझा हात एवढं लांब येणार नाही ना गं, नाहीतर मी पण घातलं असतं जीव. तर आता लगेच मालती म्हणते की बस आता गप चिकू. लगेच चिकू म्हणते की हो मी माझ्या हातानेच मला घालते, कारण की माझा हात पुरणार नाही ना. तर आता लगेच आबी म्हणतो की असं कसं काय, अरे तुला स्वतःलाच खायचं आहे, तू कधी आई तरी जीव गुतू देत जा ना, असं म्हणतो. तर आता लगेच इकडं जी मालती आहे ती म्हणते की असं आहे का काही, मग जाऊ दे. तर आता लगेच जेवण वगैरे होतात, सगळेजण तिथून जातात. तर इकडं आता जे मा हे आहेत बुवा आणि राणीची आई, ती राणीची आई आणि बुवा ते सगळेजण आवरत असतात. तर आता गोट्या म्हणतो की आत्ताच काही आवरायची गरज आहे का, सकाळी पण आवरता येईल ना आपल्याला. तर आबा म्हण बुवा म्हणतात की नाही काही गरज नाही सकाळी आवरायची, अरे माझ्या राणीची पहिली दिवाळी आहे, राणी पहिल्यांदा तिच्या घरचे सगळ्यांना दिवाळीला बोलवलं आहे आपण, त्यामुळे एवढी सगळी तयारी चालू आहे. तर आता लगेच असं म्हटल्यावरती लगेच बुवा म्हणतात की हो ना पहिली दिवाळी राणी त्यांची, पण आता लगेच मालती राणीची आई म्हणते की काय हो आपण आमंत्रण द्यायचं का, तर राणीच्या घरच्यांना राणीच्या घरच्यांना बोलूयात ना आपण, आणि त्यांना आमंत्रण दिलं नाही अजून, आणि काय हो जावे बापूंना काय करायचं, सोन्याची साखळी का काय, कारण ते पहिल्यांदाच आपल्या घरी येत आहे असं म्हणते. तर आता लगेच ती म्हणते की सोन्याची साखळी करायची का आपण, राण्या दागिने घालत केले होते ना घालायला, त्याची ती करायची मोडून. तर आता लगेच ते म्हणतात की नाही नाही ते कशाला मोडायचे, आपण बघूयात दुसरं काहीतरी. तर आता गोट्या म्हणतो की आधी फोन तरी करा तुम्ही त्यांना, मग बघूयात. तर आता लगेच बुवा त्यांना फोन करतात इंद्राला, म्हणतात की जावे बाप्पू काय करताय. तर आता इंद्र इकडं हॉलमध्ये येऊन बसतो आबां त्यांच्याजवळ. तर आता लगेच तो म्हणतात की बोला ना बुवा काय म्हणता बुवा. तर बुवा म्हणतात की काही नाही, कुठं आहात जावे बाप्पू, घरी आहे का? तर इंद्र म्हणतो की हो. इंद्राला ते म्हणतात की हे बघा तुमची लग्नानंतरची पहिली दिवाळी आहे ना, त्यामुळं आमच्या घरी तुम्ही दिवाळीला येताल का? तर आता इंद्र म्हणतो की हो मग येईल ना बुवा, असं का नाही येणार. तर आता लगेच ते आमंत्रणच सांगायला गेलं होता, तिथे आबा आहे का, आबांकडे द्या ना फोन, असं बुवा म्हणतात. तर आता आबांसोबत पण बोलतात आणि आबांना पण ते आमंत्रण सांगतात. तर आता आबा म्हणतात येऊ आम्ही, ठीक आहे असं म्हणतात. तर आता मालती म्हणते की इंद्र कसा तयार झाला असेल. मालती तिथून निघून येते आणि उर्मिलाला सगळं सांगते. उर्मिला म्हणते मालती आता काही खरं नाही राहिलं, कारण की इंद्र सरांनी इंद्रजितनी काय केलं माहिती ना आपण, इंद्रजित भाऊजींनी राणीला डायरेक्ट उचलून घरात आणलं तुम्ही नाही म्हटलं तरी, आता कसं ऐकणार तुमचं इंद्रजित भाऊजी, आता नाही ऐकणार. तर आता रा मालती म्हणते की आता कशी सोडते बघ, हिची चांगली दिवाळीच काढते मी असं म्हणते. तर बघूया आता पुढील भागात काय घडतं, हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.